नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत एक चांगली दिलासादायक बातमी जी आहे अपडेट प्राप्त झाली आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा जो लढा आहे कायमस्वरूपी रोजगार मिळवण्यासाठीचा हा शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठापला ठप ठेपला असून पाहू शकता. या अंतर्गत जी अपडेट प्राप्त झाली आहे यानुसार आपल्या लढ्याला म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या या कायमस्वरूपी रोजगार मिळवण्याच्या लढ्याला एक पाहू शकता एक पाठबळ जे आहे एक चांगलं पाठबळ मिळालेलं आहे. धुळे जिल्ह्याअंतर्गत जरी ही बातमी असली तरी संपूर्ण युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे आहेत संपूर्ण महाराष्ट्राभर यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे. शिरपूर फर्स्ट ही जी संघटना आहे त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे, नाव तुम्ही या अगोदर सुद्धा ऐकलं असेल, ही मोठी सामाजिक आणि राजकीय जी संघटना आहे या संघटनेअंतर्गत पाहू शकता आपल्याला पाठबळ मिळालेलं आहे. आणि त्यांच्या अंतर्गत अठरा तारखेला शिरपूर तहसीलदार, माननीय तहसीलदार, त्याचबरोबर पाहू शकता आमदार या आमदार महोदय यांना सगळ्यांना त्यांचं निवेदन जे आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी कायमस्वरूपी रोजगाराबाबतची जी तरतूद आहे ही करावी शासनाने याबाबतचं निवेदन ते देणार आहेत. तर ही पाहू शकता चांगली अपडेट आहे. दोन्ही महत्त्वाच्या ज्या मोठ्या संस्था आहेत धुळे जिल्ह्याअंतर्गत संपूर्ण जे तालुके आहेत त्या संपूर्ण तालुक्यांनी या ठिकाणी अठरा तारखेला त्या ठिकाणी जाऊन त्यांना पाहू शकता पाठबळ जे आहे त्यांची संख्या दर्शवणं आवश्यक आहे, ही महत्त्वाची असणार आहे पाहू शकता. त्याचबरोबर एकोणीस तारखेला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाहू शकता मोठं जे आंदोलन आहे बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे होणार आहे. तर पाहू शकता एक शेवटचा निर्णायक जो लढा आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. तेवीस, चोवीस आणि पंचवीस ही शासनामार्फत तारखा दिलेली आहेत. माननीय तुकाराम आदरणीय तुकाराम बाबा जे आहेत यांच्यासाठी ह्या तारखा जाहीर करण्यात आल्या होत्या. तर ह्या तीन तारखेमध्ये शासनामार्फत त्यांच्यामार्फत बैठक आयोजित केली जाणार आहे. बैठकीसाठी आपलं जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांचं एक जे बैठकीसाठी जे महत्त्वाचे प्रतिनिधी असतील त्या त्या ठिकाणी जाईल, शिष्टमंडळ जे आहे त्या ठिकाणी भेट देऊन जो काही निर्णय आहे हा घेतला जाईल. याचाच अर्थ पाहू शकता हा महिना हा महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एक चांगली दिलासादायक जी बातमी आहे, आनंदाची बातमी युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना प्राप्त होईल आणि त्या अंतर्गत जी पुढची प्रक्रिया आहे ही केली जाऊ शकते. शेवटचा निर्णायक लढा पाहू शकता, ही शेवटची जी एकोणीस सप्टेंबरला जो आंदोलन आहे या आंदोलनामध्ये सगळे युवा कार्य प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने सहभागी होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तारखेकडे सगळे प्रशिक्षणार्थी यांचं जे लक्ष आहे हे लागलेलं आहे की नक्की काय निर्णय शासनामार्फत घेतला जात आहे. तर या अंतर्गत पाहू शकता आपल्याकडे चांगल्या ज्या दोन संस्था आहेत, शिरपूर फर्स्ट त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड ही मोठी संस्था असणार आहे आणि मोठी संस्था असल्या कारणामुळे पाहू शकता मोठी संघटना असल्या कारणामुळे ज्या मोठ्या प्रिंट मीडिया त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया ज्या आहेत, मोठे न्यूज चॅनल यांचंसुद्धा लक्ष वेधलं जाऊ शकतं. त्यामुळे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी सहभागी असणं युवा कार्य प्रशिक्षणार्थी हे महत्त्वाचं आहे. त्यामुळेच आपला लढा जो आहे हा यशस्वी होऊ शकतो. तर अशा पद्धतीने युवा कार्य प्रशिक्षणार्थी एक चांगली आनंदाची बातमी आहे. पाहू शकता पाठबळ जे आहे आपल्याला मिळालेलं आहे. ह्या दोन्ही संघटनांचं पाहू शकता जे अभि याच्यामध्ये धन्यवाद म्हणू शकतो आपण युवा कार्य प्रशिक्षणार्थी अंतर्गत त्यांनी चांगल्या पद्धतीचं पाठबळ जे आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठी. पाहू शकता पूर्ण महाराष्ट्रातील जे युवा आहेत यांच्यासाठी रोजगाराचा जो मोठा समस्या आहे, मोठा प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह करण्यासाठी किंवा पूर्णपणे नष्ट करण्यासाठी या पद्धतीने जी संघटना आहेत या संघटना युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना साथ देत आहेत. तर एक चांगली बातमी आहे. या संदर्भात अठरा आणि एकोणीस तारीख ही महत्त्वाची असणार आहे. ज्या काही अपडेट्स येतील त्या सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवर प्राप्त करण्यासाठीच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.